अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड गणाधिपती विद्यार्णवा कळा संपत्ती व भक्तवरदा हरिसी आरती मंगळमूर्ती गजानना जय जयाजी आदिनाथा माया चक्रचालका अनंता सर्वाधीशा भगवंता साक्षात अक्षय मोक्षतू. तरी मागिले अध्यायी निरूपण श्री गोरक्षाचा पावुनी जन्म उपरी सवे सेवुनी कनकगिरीग्राम विद्यार्णवी तो केला. तरी ती विद्या कोण कैसे सकळ कळा श्लोकराशी भविष्योत्तर पुराणासी निरूपिता श्री श्रोतिया श्लोक ब्रह्मज्ञान रसायन कविता वेदशास्त्र ज्योतिष तथा व्याकरण धनुर्धर जलतरंगा संगीत काव्य अकरावे अश्वारोहण कोकशास्त्र निपुण नाट्य तथा चार चतुर्दश विद्यांचा सागर पूर्णपणे भरलासी. टीका प्रथम सांगून ब्रह्मज्ञान स्वमुखी केला पारायण विश्व आणि विश्वंभर दोन भावची ऐसा नरविला. की बहुत जे अर्थप्रकार जीवजंतू चराचर तो एकमेळी सकळ विस्तार मीच ऐसे भाविले. कर्माकर्म सत्कर्मासी त्या नुरल्याची कोणी बीजांकुरासी वासना देऊनी योग फासी कामनेते नुरविते ऐशा एकमेळे करुणी गोरक्ष झाला सनातन. एवंश सकळ देऊनी ब्रह्मज्ञान उपदेशले गुरुनाथे. मग पूर्णपणांचे पात्र होऊनी वसुधेकल्प अव्यक्त भुवनी सर्व आत्मरूप मानुनी तत्स्वरूपी प्रकटले. या उपरी वातपित्त कपहारक रसायन विद्या सकळीक किमया करणे धातू अनेक हातवटी सांगितली. कवित्व रसाळ नवरस गणादी निरोपी दीर्घरस्व व्यक्त अर्थलिंग प्रकरणास व्यक्ताव्यक्त सांगितले. या उपरी वेदाध्ययन सूक्त ऋचेत केला प्रवीण दीर्घ श्रवे छंदे निपुण स्वरित छंदी अवघे गुण पय केला. ऋक अथर्वण यजुर्वेद सामवेदादी सांगुनी प्रसिद्ध उपरी विद्या ज्योतिष सिद्ध परिपूर्ण सांगितली. सारस्वत किरात कोश कौमुदी रघु हरिवंश पंचकाव्य मीमांस साही शास्त्रे निवेदली. यावरी धनुर्विद्या निपुण सकळ शस्त्रे केला प्रवीण. ती सकळ अस्त्रे कोण कोण नामे तयांची एकीजे वातास्त्र आणि जलदास्त्र उर्मी उभी कामास्त्र वाताकर्षण बळ स्वतंत्र पर्वतास्त्र सांगितले. वज्रास्त्र वासवशक्ती नागास्त्र खगेंद्र संजीविनी ती ब्रह्मास्त्रादी निवारण शक्ती रुद्रास्त्र सांगितले. वीरास्त्रास दानवास्त्र पवनास्त्र आणि कालास्त्र स्तवन महाकार्तिकास्त्र स्पर्श विभक्तास्त्र निवेदिले. यावरी साबरी विद्या कवित्व प्रत्यक्ष करुणी सकळ दैवत तयांच्या वरदपाणी निश्चित गोरक्ष मौळी मिरविला. ती देवे ते कोण कोण? 52 वीर असती जाण. नरक कालिका महन्मदा उत्तम महिषासुर आराधिला. झोटिंग वेताळ मारुती अस्त्रवीर मद्रपती मूर्तिमंत सीतापती वरदमौळी स्पर्शितसे. परम आदरी आलिंगून श्रीराम घेत चुंबन म्हणे होई सनातन कीर्तिध्वज मिरविजे. यावरी प्रत्यक्ष गजवदन तोही उतरला सहस्र विकिरण <clears throat> गोरक्षा ते अंकी घेऊन वरद मौळी स्पर्शितसे. यावरी अष्टभैरव उग्र तेही पातले तेथे समग्र. सिद्ध भैरवादी काळभैरव सांग काळभैरवादी पातले. वीरभैरवादी गणभैरव ईश्वर भैरव रुद्रभैरव भस्म भैरवादी महादेव अर्पणापती पातला. तेने घेऊने अंकावरती मुख कुरवळले वरदहस्ते खेळता बाबर धावूनी येती तेही देती आशीर्वचन. मुंडा चामुंडा शंखिनी डंकिनी कुंडा रंडा भालंडा यक्षिणी चंडा वंडिका प्रत्यक्ष घेऊनी वर गोरक्षा देती. त्या यावरी प्रकटुनी जलदैवत तेव्हा त्या ते वर ओपित. कुमारी धनदा नंदा विख्यात देवता त्या गोमट्या. लक्ष्मी प्राज्ञा बाला बगला नववी दैवत प्रत्यक्षा विमला. ऐशा जलदेवता येऊनी तत्काला वर ओपिती बाळा ते. यावरी प्रत्यक्ष अष्टसिद्धी होऊनी वर ओपिती वरमादी. अनिमा गरिमा विशाळ बुद्धी महिमा प्रकामे पातली. प्रतिमा प्राची वशिस्त्वा सातवी तेवी ती सिद्धी महादेवी सज्ज करुणी अस्त्रकार उभवी अष्टसिद्धी तात्काळ त्या. असो 52 वीरांसहित श्रीराम सूर्य झाला प्राप्त सर्वत्र ओपुनी मौळी हस्त विद्या करी ओपित. असो वर देऊनी सिद्धे देसी सर्वत्र वंदिती मच्छिंद्रासी. म्हणती महाराजा गोरक्षासी तपा लागी बैसवी. तपी होता अनुष्ठान तेने बळ चढे पूर्ण. मग ही विद्या तपोधन लखलखित मिरवेल. जैसे खडग शिकले होता मग भय काय ते शत्रू जिंकिता. तेवी तपोबळ आराधिता सामर्थ्य सत्ता वाढेल. ऐसे वदोनी सकळ देव पाहते झाले आपुला वेगाव. राम सूर्यादी महादेव 52 विरादी पै गेले. यावरी इंद्र वरुण अश्विन गगन गणगंधर्वादी पातले भुवनी. वर देती तया लागुनी सकळ गेले स्वस्थाना. या परी कोणे एके दिवशी गोरक्ष घोकिता सिद्धविद्येसी. मंत्रसंजीवनी पाठ मुखासी करीत बैसला होता तो. जवळी नसता मच्छिंद्रनाथ बैसला होता एकांतात. तो गावांची मुले खेळत खेळत तया ठायी पातली. हाती कवळुनी कर्दम गोळा मुले खेळती आपुले मेळा. तो गोरक्षापासी येऊनी आगळा बोल बोलती सकळीक. म्हणती गोरक्षा एकवचन आम्ही आणिला बहुत कर्दम. तरी शकट करुनी दे उत्तम आम्हा लागी खेळावया. एरू म्हणे शकट मजसी करू येत नाही निश्चयसी. येत असेल तुम्हा कोणासी तरी करुनी का घ्याना. ऐसे ऐकता मुलांनी वचन करी कर्दम कवळून आपुलाले करे करुण. शकट रचिता चिखलांचा कर्दम चक्र काष्ठ व्यक्त शकट केला यथास्थित. वरी उदेल कल्पनेंत शकटा सारथी असावा. म्हणून कर्दम घेऊनी गोळा मुले रचिती कर्दम पुतळा. परी तो साधेना मुला सकळा. मग गोरक्षा ते विनयती म्हणती गोरक्षा आम्हा प्रती साह्य देई शकट सारथी. आम्हा साधेना कर्दम अनिती तरी तू करुनी देई का. अगा तू सकळ मुलांचे गणी वयोवृद्ध अससी प्राज्ञी. तरी आम्हासी सारथी करुणी सत्वर देई खेळावया. ऐसे ऐकता मुलांचे वचन म्हणे कर्दम आणुनी देतो करुण. परी ही वासना भविष्याकारण गोरक्षा ते उदेली. जैसे ज्याचे पूर्वानुक्रम तैसे बुद्धी येत घडून. जेवे बीज पेरिल्या समान तोची तरु हैलावे. पहा मातेच्या द्वेषोद्देशी ध्रुव बैसला अढळ पदासी. तैसेची वासना लेसी शिरोधी उपमन्या. की गांधारीचा होता अंत म्हणून पार्था सुचविला अर्थ. अकिंचन तो वायुसूत ध्वजस्तंभी मिरवला. की सीता सतीच्या उद्देशी लंकेसी राहिले येऊन विवसी. तिने भक्षून दशाननासी राक्षसकुळ भक्षिले. पहा अनुसर्गकर्म कैसे त्याची राक्षसी वंशलेसे. चिरंजीवी होऊनी लंकाधीश भोगभोगी बिभीषण. तस्मात बोलावयाचे हेची कारण बुद्धी संचरे पूर्वकर्माप्रमाण. पुढे उदयांते करभंजन येणार होते महाराज. नवनारायण करभंजन परम उदय पावणार गहन.
नाम म्हणून गोरक्षा इच्छाद्रुम चित्त धरिते उदेला. मग हाती घेऊनी कर्दम गोळा रचिता झाला उत्तम पुतळा. परी रसने पाट संजीवनी आगळा होत असे मंत्राचा. त्यात विष्णुवीर्य उपचार पीयूष मांडणी जल्पत स्मर. यौवविधी संजीवन मंत्र पाठ होता गोरक्षा मुखी पाट हस्ते पुतळा. पूर्णपणी होता कर्दम गोळा महाभागी भाग सकळा व्यक्त असे तत्वांचा. तेने करुणी पंचभूत दृश्यत्व पावले संजीवनी अर्थ. करभंजन ते संधित प्रेरक झाला जीवित्वा. अस्थिमांस त्वचे सहित आकार दृश्य झाला त्यात. पुढे शब्द आननांत अकस्मात उदेला. उदय होता करी रुदन ते पाहिले सकळ बाळांनी. म्हणती भूत आणिले गोरक्षांनी पळा पळा येथोनिया. ऐसे बोलता एकमेकात सकळ होऊनी भयभीत सांडुनी खेळ सकळ अर्थ पळूनी गेले वातगती. हृदयी दाटुनी भय कांपरा मुले कांपती थरथरा आरडत वरडत मच्छिंद्र आधारा पळोनिया पय गेली. ऐशा परी मुले भयग्रस्त ते पाहुनी मच्छिंद्रनाथ मग पाचारुनी सकळ मुलांते आश्वासुनी पुसतसे. म्हणे बाळा होय थरथराट कारे कापता सांगावाट. एरी मुळाहुनी सकळ बोभाट मच्छिंद्रा ते निवेला. म्हणे कर्दमाचा शकट सारथी करवीत होतो गोरक्षा हाती. तो बाळत्वपणी भूतमती कर्दम लोपुनी संचरली. ते भूत अद्यापि आहे लहान परी क्षणेक होईल स्थूळ वटपण. आम्हा लागी करील भक्षण म्हणून या पळालो. परी आम्ही आलो येथे पळून मागुनी गोरक्षनाथ येत होता धावून. त्याशी भक्षिले असेल भूतानी यात संशय नसीजे. मच्छिंद्र ऐसे ऐकुनी वार्ता साशांकित झाला चित्ता. चित्ती म्हणे मुले वार्ता सांगती काय ते नोहे. अवचट भूत कैसे व्यापिले ते पाहुनी बाळ व्याले. तरी आता जाऊनी वहिले गोचर करावे निजदृष्टी. मग आश्वासुनी सकळ मुळा निकट बैसोनिया पुसे त्याला. कोणत्या ठाई संचार झाला भूताचा तो मज सांगा. एरे म्हणती बावा एक भूत तेव्हा होते बाळक. आता थोर फोडूनी हाक भक्षिला आम्हा वाटतसे. मच्छिंद्र म्हणे मी असता तुम्हा भय नसे सर्वथा. चला जाऊ भूतासे आता शिक्षा करू आगळी. मुले म्हणती मच्छिंद्रनाथा तुम्ही जाऊ नका तिथ. बालार्क किरण आहे भूत तुम्हा भक्षिल तेची घडी. मच्छिंद्र म्हणे दुरून दाखवा भूताचा ठिकाण. मग ती बाळे अवश्य म्हणून दुरुनी ठाव दाविती. या परी इकडे गोरक्षनाथ तोही पळाला होऊनी भयग्रस्त. मुलांचे मंडळ सांडुनी एकांती लपोनिया बैसला. भूत भूत ऐसे म्हणून मुले पळाली आरोळ्या देऊन, तेव्हाची गेला होता पळून भूत भये करुनिया. ठाव लक्षुनी परमेकांत बैसला होता शुचिष्मंत, परी हृदय धडधडीत अत्यंत भूत येईल म्हणूनिया. एरीकडे मच्छिंद्रा ते ठाव दाविती मुले समस्त, परी दुरूची असती यत्किंचित सानिध्य न येत भयाने. जैसा राजभयाचा तरणी लखलखीत मिरवीत असता अवनी. मग दुष्कृत चोर जारजारणी दर्शनार्थ ते न येती की रामनाम बोधोत्तर असता भूत न ये समोर की पियुषी विष दृष्टी व्यवहार कदाकाळी चालेना. तन्नया मुले भिवून दुरुनी दाविती मच्छिंद्रा ठिकाण, म्हणती याची ग्रामातून भूत प्रकट झाले. मग त्या ग्रामात मच्छिंद्रनाथ मुले दाविता सधट जात, तो बाळ टाहा आरडत महिलागे उकिरडा. बालार्क किरणी तेज लकाकत मुखी टाहा टाहा वदत, ते पाहुनी मच्छिंद्रा ते करभंजन ओळखिला. हृदय धरुनी लवड सवडी बाळ उचलुनी घेतला आवडी. मग लगबगी गावाबाहेरी अति तातडी बाळासह पावला. ते सकळ मुले पाहुनी पळती झाली प्राण घेऊनी, म्हणे नाथांनी भूत धरुनी आणिले आता बरे नसे. आता त्या भूतासी देई सोडून, मग ते आपल्या पाठीशी लागून एकेकासी भक्षील धरून. ऐसे म्हणून पळता पडती उठून जाती, भय करुनी सांधिती दडती हृदयी धडाधडा अर्थार्थ चित्ती लपोनिया बैसला. एरेकडे बाळ घेऊन गोरक्षा पाहे मच्छिंद्रनंदन, सदनी सदनी हाका मारून गोरक्षांते पुकारी. परी ज्या सदनी जाय जती ते सदनींचे मुले आरडून उठती, आई आई बाया बाया म्हणती आणिक पळती पुढारा. परी सदनी सदनींचे जन नाथा पुसती हाटकून, भय काय दाविले मुलांकारण म्हणून आरडून पळताती. कोणाचे मूल घेऊन फिरता तुम्ही सदनी? एरे म्हणे गोरक्षनयनी पाहेन तेव्हा सांगेन. ऐसे बोलून पुढे जात तो पातला गोरक्ष होता जेथ, उभा राहुनी अंगणात गोरक्षा ते पाचारी. ऐकुनी श्री गुरुची वाणी गोरक्ष निघाला सदनातून, परी येताची बाळ पाहिला नैनी पुन्हा आरडून पळेतो. हा विपर्यास पाहून नैनी मच्छिंद्र विचारी आपुले मनी, गोरक्ष व्यापला भय करुणी बाळ येथे ठेवावे. मग सो शिरीचे काढून वसन त्यावरी निजविले बाळरत्न. मग त्या सदनी संचरून गोरक्षापाशी पातला. जाता कवळणी धरले हृदय मने वाहसी व्यर्थ भयप्रवाही, ते भूत नाही मनुष्यदेही करभंजन उदेला. परी तयाची उदय राहटी सांग झाली निर्भय पोटी. एरे म्हणे मुलांसाठी खेळत होतो महाराजा. हाती घेऊन कर्दम गोळा पूर्णपणी रचिला पुतळा. परी नेने कैसी झाली कळा भूत त्यात संचरले. लोपोनी सकळ कर्दमनीती दिसू आली मानवाकृती. तेने भय व्यापुनी चित्ती पळालो मी मुलांसह. यावरी मच्छिंद्र बोले वाणी तू ते सांगितले संजीवनी तो मंत्र घोकिता शनी करीत होतासी काय तू. एरे म्हणी आज्ञा तुमची भंगिली नाही शपथ पायांची. खेळता वाणी मंत्राची सांडिली नाही महाराजा. कर्दम पुतळा करिता हाती परिमंत्र सांडिला नाही उती. चुकलो नाही शिक्षे हाती ओपू नका गुरुनाथा. ऐसे ऐकता गोरक्षवाणी मच्छिंद्र तोषला आपुले मनी. म्हणे बारे बा बरी केली करणी उठ आता व्यंगेसी. मुख कवळुनी चुंबून घेत हास्य म्हणून कुरवाळीत. म्हणे होई आता स्वस्थ चला व्यंगी पाडसा. एरे म्हणे गुरुनाथा तुम्ही आणिले आहे भूता. ते मज खाईल प्रांजळ आता बाहेर नेऊ नकाजी. मच्छिंद्र म्हणे एक मात हे बाळ नसे रे भूत. तुवा घोकुनी संजीवनीत मनुष्य पुतळा तो झाला. जैसा गौर उकिरडा स्थान बाळ झालासी उत्पन्न. त्याच नीती खेळता कर्दम बाळ उदया ते आले हो. ऐसी ऐकता गुरुगोष्टी म्हणे भूत नोही तपोजेटी. मच्छिंद्र म्हणे भयपोटी सांडी मनुष्य ते असे. ऐसे ऐकुनी प्रांजळ मत मग श्रीगुरूचा धरुणी हात. बाळ होते चिरपदरात तयापासी पातले. बाळ उचलुनी मच्छिंद्रनाथ आपल्या शिबिरा घेऊन या जात. गोदुग्ध आणुनी पान तोरित ते बाळका पै केले. यावरी वसन झोळी करून आत घातला गहिनी नंदन. यावर तया गावीचे जन शिबिरापाशी पातले. नाथ चरणी अर्पुनी माथा पुसती हे नाथ समर्था. बाळ कोणाचे हलविता श्रवण करी इच्छितो. मग झाला वृत्तांत मच्छिंद्रनाथ तया ग्रामस्थ निवेदित. ते तो ऐकुनी सकळ वृत्तांत आश्चर्य करीती शनोशनी. म्हणे धन्य धन्य संजीवनी हा कलीं उदेला उशना मुनी. परी त्याही प्रत्यक्ष सर्व गुणी नाथ मच्छिंद्र वाटतो. पहा पहा हा गुरुदैत्य शवशरीरा सावध करीत. परी त्या म्हणाया जडदेहस्थ जीवदशा व्यापितसे. तरी तैसा नोहे मच्छिंद्रनाथ कर्दम पुतळा केला जिवंत. तस्मात शुक्र तो त्या तुलनेत सहस्रभागी दिसेना. तरी उशना न म्हणू संमती. द्वितीय ब्रह्मा पातला क्षिती तीही संमत गौण चित्ती. मच्छिंद्र भाग्य दिसतसे. पहा पहा विधिराज उत्पन्न करी जगा सहज.
तरी मूळ त्यात असे बीज, बीजासमान रूख होय. यावरी आणिक दुसरा अर्थ, विधी स्वअंगे उत्पत्ती करी. तैसा नोहे मच्छिंद्रनाथ, शिष्या हाती करविला. महाबीजाविन जाण, कर्दमी केला मनुष्य उत्पन्न. तस्मात धन्य विधिहून मच्छिंद्रनाथ मिरविला. ऐसे परस्परे भाषण करीती गावींचे सकळ जन. यावर बोलती नाथा कारण, नाथ निकट बैसोनिया म्हणती महाराजा प्रतापरणी, बाळाचे कष्ट करू जाणे जननी. ती तो बाळका न दिसे करणी, गैबी नंदन हा असे. हा बाळाचे कष्ट उत्कृष्ट, पुरुषा होईनात ते नाथा श्रेष्ठ. तरी यासी धर्मजननी वरिष्ठ, करुणी द्यावी महाराजा. ती ते बाळक करी अर्पण, करील तयांचे संगोपन. तुम्हा लागी कष्ट दारुण, होणार नाहीत महाराजा. ऐसी ऐकता जगाची वाणी, मान तुकावी मच्छिंद्रमुनी. म्हणे बा ते धर्मजननी, कोणती करावी महाराजा. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ, विचार करितात ग्रामस्थ. तो ग्रामामाजी विप्रगृहात, मधु नामा नांदतसे. तयाची कांता लावण्य खाणी, पतिव्रता धर्मपत्नी. सत्यसंचित सर्वज्ञानी, ज्ञानकळा असे. नामे कौतुका असे गंगा, निर्मळपणी असे अभंगा. पती सवे अंतरंगा, जगामाजी मिरविल. उदरी नाही संतती, तेने विव्हळ प्रेमचित्ती. संतती विन कामगती, संसार ते वेदना. सदा वाहे हुरहुर, लोकांचे पाहुनी किशोर. चित्ती पाहुनी चिंती गुहार, साशंकित होता ती. नाना यत्न संततीसाठी, करुणी बैसले होते जटी. उपाय न चाले परमकष्टी, जगामाजी मिरविला. ऐसे असता उभयजन, तो देवे वेदला मांदू साकारण. ग्रामस्थां करी तयांचे स्मरण, अकस्मात पै झाले. जैसा द्रोणाचा विषम काळ, निवटावया उदेला उत्तम वेळ. सहज खेळी गांधारी बाळ, विटी कुपांत पडियेली. की रत्नांची होणे उत्पत्ती, म्हणून देवदानवमती. अब्धिमंथनी उदेली चित्ती, एक भावे करुणिया. तन्नया मधुविप्राचे दैव वेदिले जगमुखे साचे. म्हणून स्मरण निघाले त्यांचे, मान्य पडले सर्वांसी. मग मच्छिंद्रनाथा विनवणी करुणी म्हणती महाराजा, मधु ब्राह्मण तयाची कांता परमसगुण ज्ञानकळा असे की तो ओपुनी बाळ गोमट तेथेची होईल पूर्ण शेवट. तेथेची होईल पूर्ण शेवट. पुत्रार्थिया परम अनिष्ट दिवस असती महाराजा. ऐसे ऐकुनी मच्छिंद्रवाणी पुत्राच्या राहे संरक्षणी. मग त्या विप्रा बोलवणी कांते सहित आणिले. परी ते भार्या लावण्य राशी सद्गुणवर्या जगासी. नाथ पाहताच ते चित्तासी ओळखले हृदयात. मनात म्हणे मच्छिंद्रनाथ उत्तम जगी दिसून येत. सकळ जग मान देत तस्मात श्रेष्ठ आता हे. जो जगामाजी आहे भला तो तैसाची परलोका ठेला. जो जगी जाये मानवाला परलोकी मानवला तोची एक आणिक भविष्य अवश्य जाण. अर्थाअर्थी करी गमन. मग कौतुकाने जवळ घेऊन बाळ ओटी पोटीत ओपितसे. म्हणे माये ओ माये एक, हा बाळ आहे वरदायक. नवनारायणातील एक करभंजन मिरवला. याचे होता संगोपन फेडील दृष्टीचे पारण. जगामाझे स्थूल वट मान पुत्र तुझा मिरवेल हा. म्हणसील हा होईल कैसा, तरी कीर्तिध्वज मित्र जैसा की देवकीचा हरी जैसा. वंद्य असे जगांते. माये मी काय सांगू गहन या बाळाचे चांगुलपण. मूर्तिमंत याचे सेवे कारण कैलासपती उतरेल गे. तयाची निवटून अज्ञान राशी हा अनुग्रह होईल तयासी. आणुनी ठेवील निवृत्ती पदासी निवृत्ती नामे मिरवुनी. म्हणे हा अयोनी संभवला जगामाजी सहजगे मिरवला. परी अति गहनी नाम याला गहनी ऐसे देई का. यावरी आणिक सांगतो तुजसी. आम्ही जातो तीर्थस्थानासी उपरी फिरुनी 12 वर्षी गोरक्ष बाळ येईल गे. तो याते अनुग्रह देऊन मायेगे करील सनातन. परी तू आता जीवित्व <clears throat> लावून संगोपन करी याचे. यावरी बोले कौतुके सती की महाराज योगमूर्ती बाळ ओपिले माझे हाती. परी संशय एक असे तुम्ही 12 वरुषा आला परतून बाळ न्याल की मजपासून. मग मी कैसे जननीपण जगामाजी मिरवावे. मग केल्या कष्टाचे आचरण मज मिरवेल की भाडाईतपण. तरी प्रांजळपणी आताची वचन मजप्रती सांगिजे. पहा पहा जी आशाबद्ध सकळ जग असे प्रसिद्ध. तरी इच्छा प्रांजळ शुद्ध बुद्ध एक भागी लावाजी. तुम्हा आशा असेल याची तरी तैसीच गोष्टी सांगायची. मग नाथ गोष्टी ऐकून तिची प्रांजळ वचन बोलतसे. माये संशय सोडून मनी बाळ न्यावे आपुले सदनी. माझी आशा बाळा लागुनी गुंतत नाही जननीये. तरी तुझ तुझा लाभो सुत प्रांजळपणी मिरवो जगात. तू माये हा सूत लोकामाजी बोलतील. मी आणि माझा शिष्य गुंतणार नाही या आशेस. हा बाळ तुमचा तुम्हास लखलखीत बोलतो. परी गोरक्ष अनुग्रह देईल यासी पुढे जाईल तीर्थस्नानासी. तू सांभाळ तुझपाशी चिरंजीव असो हा. ऐसे बोलूनी ग्रामस्थांते शपथपूर्वक साक्षसहित निर्मळपणी करुणी चित्त कौतुक सदनी बोलवी. मंत्रे चर्चुनी विभूती माळा मोहनास्त्र घातले गळा. कौतुके स्पर्शिते हृदय कमळा पयोधरी पय दाटतसे. मग ते बाळ लावूनी स्तनी गावींच्या आणुनी सुवासनी. पालखांत घातले प्रेमे करुनी गहनी नाम थापिले. यावरी मच्छिंद्र काही दिवस तया ग्रामी करुणी वास. मग सेवे घेऊनी गोरक्षास तीर्थस्नाना चालिला. पुसुनी सकळ ग्रामस्थांसी निघता झाला गौरवांशी. मार्ग लक्षुनी तीर्थ स्थानासी बद्रिकाश्रमी जातसे. परिमार्गी चालता वाटोवाट गोरक्षाची घेऊनी पाठ कार्यरूपी कार्य घेऊनी अलोट परीक्षेत पाहतसे. नंतरी ते पाहता परी विषमाशी विषम दिसती सर्व कार्यासी. मग मच्छिंद्र विचार करी मानसी तप पूर्ण नसे या मुळीच पदरी पैसा नसता की दान मिरवी दांभिका वेयसा तेवी मंत्र हेतू तपोलेशा विना विषम आहे हा. तरी आता बद्रिकाश्रमी बद्रिकेदार उभा स्वामी तया हाती गोरक्ष ओपुनी तया लागी रुजवावा ऐसा विचार करुणी चित्ती उभयंता हिंडले नाना तीर्थ. मग लक्षणे हिमाचल ग्रामाप्रती बद्रिकाश्रम प्रती पै गेले. गेले परी तेथील कथन पुढीले अध्यायी होईल श्रवण. अर्थ धरुणी अपूर्ण स्वीकार करावा श्रोत्यांनी. तुम्ही विचक्षण श्रोते संत सदा तुमचा धुंडीसुत सेवे लागी अर्थी प्राणांत ग्रंथ आदरी मिरवितसे. तुमचे कृपेचे लेऊनी भूषण नरहरी वंशपूर्ण कवी मालू धुंडीनंदन संतगणी मिरवला. स्वस्ती श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर दशमाध्याय गोडहा. अध्याय 10वा ओव्या 176. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार दशमाध्याय समाप्त.